हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट जाळीदार आणि स्पंजी dhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. dhokla बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी डाळीचं पीठ घालूया. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल घालूया, दोन चमचे साखर घालूया, छोटा चमचा हिंग घालायचा आहे, छोटा चमचा हळद आणि थोडंसं लिंबू सत्व घालायचं आहे. लिंबू सत्व नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. आता आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि याला छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान दळून झालेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं दळलेलं आहे. आपण आता इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये ठेवलं तरीही चालेल. याला छान असं गरम करून घेऊया. आता आपण ज्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये dhokla वाफवून घेणार आहोत त्याला छान असं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे dhokla खाली चिटकणार नाही, त्यासाठी तेल लावूया. आता आपण यामध्ये दोन चमचे दही घालूया. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्ही खाण्याच्या सोड्याऐवजी इनोचा वापर केला तरीही चालेल. आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपलं मिश्रण दळून झालेलं आहे. आता आपण ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे त्यामध्ये ते मिश्रण टाकूया. या ठिकाणी आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे पात्र काळं होऊ नये यामध्ये लिंबाची फोड टाकूया आणि यावर जी आपली इडली करण्याची चाळणी असते ती अशी उलटी करूया आणि मग यावर ती प्लेट ठेवूया ज्यामध्ये आपण मिश्रण ओतलेलं आहे. आता आपण याला आठ ते दहा मिनिटं वाफवून घेऊया.
आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. आपलं तेल या ठिकाणी तापलेलं आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली, यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि सोबतच दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया. आपण ढोकळ्यामध्ये साखर घातल्यामुळे या पाण्यामध्ये आपल्याला साखर घालायची गरज नाहीये. आपण याला पाच एक मिनिटं उकळून घेणार आहोत, मग याचा गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा छान थंड करून झालेला आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला छान असा ढोकळा कट करून झालेला आहे. आता आपण जी फोडणी करून घेतलेली आहे ती यावर टाकूया. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही बघू शकता आपला छान असा जाळीदार ढोकळा झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.